त्र्यंबक नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची धामधूम सुरू आहे आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची मोठी गर्दी होते आहे आज प्रभाग क्रमांक आठ ब मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या सौ माधुरी वैभव जोशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे सौ जोशी या नग ना, माजी नगराध्यक्ष आहेत तसेच भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर दिलीप जोशी यांच्या सुनबाई आहेत डॉक्टर दिलीप जोशी यांनी याआधी नगरपरिषदेत अनेक महत्वाची पदे भूषवून प्रभावी कामकाजाची छाप उमटवली आहे तसेच तालुक्यामध्ये भाजपची पाळीमुळे रोवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे कुटुंबाची सामाजिक बांधिलकी आणि जनसेवेची परंपरा पुढे ने सव माधुरी जोशी राजकारणात सक्रिय आहेत भाजपा तालुका उपाध्यक्ष तसेच महिला आघाडीच्या माजी शहराध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी प्रभागातील समस्या महिलांचे प्रश्न विकास कामांवर सातत्यानं लक्ष केंद्रित केलेलं आहे सबका साथ सबका विकास या ध्येयांनी प्रभागातील मूलभूत सुविधा आणि नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा निर्धार त्यांनी अर्ज दाखल करताना व्यक्त केला आहे जे त्र्यंबकेश्वर नगरीतील सर्व मतदार आहेत या सर्व मतदारांना नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सर्व मतदारांना मानाचं वंदन करतो मानाचा मुद्रा करतो कारण मतदार हाच राजा असतो त्याच्या हातातच सगळं असत मतदार हे फार जागृत असतात आणि म्हणून मतदार हा खरंच राजा म्हणजे राजाच असतो त्या राजाला माझा नमस्कार आहे आणि प्रभाग क्रमांक आठ ब मधून माझी सुनबाई मी भारतीय जनता पार्टी तर्फे उभी केलेली आहे कुमेद। म्हणून भारतीय जनता पार्टीचे तिकिटाची मागणी केलेली आहे काय वाटतं मतदारांचा पाठिंबा आहे तुम्ही केलेल्या कार्याचा नक्कीच मतदारोपांना आशीर्वाद देतील असं आहे दोन कुंभमेळे मी दोन हजार तीन आणि दोन हजार पंधराच्या कुंभमेळा आम्ही यशस्वी पार पाडलेलं आहे गेल्या कुंभमध्ये मी कुंभमेळा समितीचा व्हाईस चेअरमन होतो त्याच्या आधी दोन हजार तीनमध्ये मी सभापती होतो आणि सर्वांगीण विकास त्यावेळेस आम्ही केलेला आहे माझ्या काळातले कामं हे जे रो रोड वगैरे झालेले आहेत हे माझ्या काळातले जे पाण्याची टाकी वगैरे झालेली आहे ती माझ्या काळातली आणि कुंभमेळ्यामध्ये जे काही कामं झाले ते आमच्या आमच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत नमस्कार मी माधुरी वैभव जोशी प्रभाग क्रमांक आठ ब मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल केलाय त्र्यंबकेश्वरचा विकास प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि समाजातील सर्व घटकांना घटकांचा समावेश असेल सर्वांना मदत मिळेल अशा प्रकारे कार्य करायची इच्छा आहे मतदारांचा पाठिंबा उत्तम आहे कारण सासऱ्यांनी खूप काम केलंय ते चाळीस वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं काम करतात माजी नगराध्यक्ष आहे दोनदा तालुकाध्यक्ष होते भारतीय जनता पार्टीचे त्यामुळे त्यांचा समाजाची संपर्क खूप छान आहे आणि लोकांचाही आणि नगरपालिकेत माजी नगर अध्यक्ष सभापती पण होते काय वाटत नक्कीच विजय होईल अगदी अगदी नक्कीच नक्कीच विजय होईल लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आपल्याला त्यामुळे खात्री आहे आपण यावेळेस नक्की यशस्वी होऊ अर्ज दाखल करताना पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक आठमध्ये निवडणूक आणखीन रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे त्र्यंबकेश्वर